आदरणीय व्यासपीठ आणि माझ्या बालमित्रांनो, मी या शाळेचा विद्यार्थी प्रतिनिधी म्हणून या कार्यक्रमात माझे विचार मांडत आहे. मी मी या शाळेत सन दोन हजार बावीस तेवीस पासून शिक्षण घेत आहे. यावर्षी मी इयत्ता चौथीत आहे. मागील चार वर्षापासून शाळेने आयोजित केलेल्या विविध उपक्रमात सहभाग घेण्याची संधी मला दिली, त्याबद्दल मी शाळेचा ऋणी आहे. माझ्या सर्व सहकारी, सोबती, मित्र वेगवेगळ्या उपक्रमात सहभाग घेत असल्याने आमच्या मनात एक वेगळाच उत्साह निर्माण झाला आहे. प्रत्येकाच्या आवड आणि कुवतीनुसार शाळा आम्हाला सहभाग घेण्याची संधी देते. त्यामुळे आमच्या अंगभूत कौशल्यांचा विकास होण्यास मदत होते. या व्यासपीठावर मी केवळ विद्यार्थी प्रतिनिधी प्रतिनिधी म्हणून आमच्या सर्वांचे विचार मांडत आहे. आमच्या सर्वांच्या भावना एकच आहेत. आम्हाला मार्गदर्शन करणाऱ्या सर्व गुरुजनांचा गुरुजनांना मी आभार व्यक्त करून धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.